नमस्कार, मी रामदास शिवलकर c2Cमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करीत आहे. ह्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण प्रत्येकाला एक गोष्ट सांगण्याचा प्रयत्न करतो आहे की कोणत्याही प्रकारची गुडघेदुखी, कंबरदुखी, सांधेदुखी आणि वात यावर आपल्याकडे रामबाण आयुर्वेदिक उपाय आहे. एक म्हणजे ऑर्थोकेअर ऑइल आणि दुसरं म्हणजे ऑर्थोकेअर ज्यूस. या दोघांचा वापर केल्यानंतर प्रत्येक व्यक्तीला अप्रतिम असा रिझल्ट आलेला आहे. तर ज्यांना ज्यांना प्रॉब्लेम असेल त्या व्यक्तींनी ह्याचा फायदा घ्यायला काही हरकत नाही, जेणेकरून त्या व्यक्तीला याचा फायदा होईल आणि त्याचा प्रॉब्लेम सॉल्व्ह होईल. किंवा ज्यांना प्रॉब्लेम आहे अशा व्यक्तींना देखील सांगितलं तरी त्यांना 100% फायदा होणारच, गॅरंटी आहे. कारण आत्तापर्यंत ज्यांना ज्यांना आपण ह्या दोन गोष्टी दिलेल्या आहेत त्यांची जुनी दुखणी बरी झालेली आहेत. धन्यवाद.